तर माझी एक कविता आहे, तिचं शीर्षक आहे स्वरांकुर. इथे अजूनही आहे तू पेरलेली मधुवंतीची तान, तू फुलवलेलं तू खुलवलेलं संगीताचं अल्लद रान. इथे सळसळतो तू गायलेला मनोरम कल्याण थाट, अन हर्ष विभोर होऊन कृष्णा भिजवते तिचा सोवळा घाट. दाटून येतो इथे तुझ्या सोबतीने छेडलेला मल्हार, ओलावलेला मंद्र मध्य आणि चिंब झालेला तार. तू छेडलेली स्थायी मी गायलेला अंतरा, तू छेडलेली स्थायी मी गायलेला अंतरा, तुझ्या वसंताचा दशांगुळ होत स्वरातीत केलेली वसुंधरा. कधीतरी माझा चुकलेला खर्जातला निषाद स्वर, अनतव सुस्वरांनी झेलीत चीजती तयावर घातलेली अलवार फुंकर. इथे आहे जिवंत तू घेतलेली एखादी तीव्र तळपती वादळी हरकत. इथे आहे जिवंत तू घेतलेली एखादी तीव्र तळपती वादळी हरकत, आणि तुझ्यात सामावलेलं माझं लहानसं स्वरामय गलबत. वीणेच्या तारा गिरवताना माझं रक्ताळलेलं बोट, डोळ्यातलं पाणी रोखत तुझ्या रिषभी ओठांनी घेतलेले त्याचे आवेगी खोट. तुझ्यासह सख्या बेभान होत आळवलेला गंधित हळवा गंधार, नकळत तुझ्या मिठीत सरणारी सांज अन झिरपणारा अंधार. मला आठवतात तू गायलेले केहरव्याचे बोल, अन तव ओष्ठ्य पाकळीतून चराचर पसरणारी मधुमाधवीची रसरशीत ओळ. मला अजूनही स्मरतात तू शिकवलेले नितळ स्वर, तुझं माझं माझं तुझं मधुर रागिणीचं इवलस घर. तुझ्यातला मोहन धरतो इथे मनमुराद वेणुरवा, अन माझ्यातल्या राधिकेचा हर स्वरमितीत जन्म नवा नवा. पण न जाणे कधी कुठला काल चुकला, कधी मात्रा हरवल्या, कधी सम अनिष्ट झाली, कधी ठेके रुष्ट झाले. एकमेकांच्या वादी स्थानावरचे आपण कधी वर्ज झालो कळलंच नाही.
पुन्हा हे हे कडवं पुन्हा एकदा.
पण न जाणे कधी कुठला काल चुकला, कधी मात्रा हरवल्या, कधी सम अनिष्ट झाली, कधी ठेके रुष्ट झाले. एकमेकांच्या वादी स्थानावरचे आपण कधी वर्ज झालो कळलंच नाही. तुझे पाय कंठातल्या स्वरांसारखे कित्येक वेळ अडकले होते, तुझ्या डोळ्यातले स्वप्नसूर अगदी धैवताला जाऊन तडकले होते.
कोकिळाने मान टाकली, शिशिर ठहरला, चांदणं नासलं, बहर संपले. तू गाणं सोडलंस आणि गाण्याने मला. तरीही इथे आल्यावर ऐकू येतात तू माझ्यासाठी ठेवलेल्या फरमाईशी आणि माझ्या फरमाईशींची पूर्ती करत तू कुठून तरी या सरितेच्या पाण्यातून पाठवलेल्या मारव्याच्या जागा. माझ्या विरहाचा, तुझ्या एकाकीपणाचा घुमत राहणारा त्रागा. मग मी या नदीत सोडते तव गवसणी घालणारा नव्या जन्मातल्या मिलन बंदिशीचा धागा. इथे अजूनही आहेत माझे आसुसलेले कान, तू आळवलेले प्राण. इथे अजूनही आहे तू पेरलेली मधुवंतीची तान, तू फुलवलेलं तू फुलवलेलं संगीताचं अल्लद रान.